पर्यावरणपूरक सण साजरे करण्याची चळवळ अधिक व्यापक व्हावी या उद्देशाने सिंधुदुर्ग जिल्हा श्री गणेश मूर्तिकार संघ माजगाव यांच्या वतीने 6 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांसाठी शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आज आली आहे. ही स्पर्धा आज रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मराठा समाज हॉल, कुडाळ येथे सुरू झाली आहे. आज प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे जलप्रदूषण आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना शाडू मातीच्या मूर्ती ही काळाची गरज बनली आहे. याच पार्श्वभूमीवर लहान वयातच मुलांमध्ये पर्यावरणाबाबत जाणीव, पारंपरिक कला आणि संस्कृतीचे जतन या हेतूने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना प्रथम पारितोषिक रुपये 5000, द्वितीय रोख रक्कम रुपये 3000, तृतीय रोख रक्कम रुपये 2000 तसेच दोन उत्तेजनार्थ पारितोषिके प्रत्येकी रुपये 1000 दिली जाणार आहेत. Rajveer Chavan, Konkan live breaking, Kudal.
आपल्या कुडाळ हायस्कूलचे कला शिक्षक आहेत.
सर, काय सांगाल, जो तुम्ही उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून हा राबवत आहात, हा मुलांच्या भविष्यासाठी किती फायदेशीर ठरणार आहे आणि त्यांना ह्यामधनं एक काहीतरी नवीन शिकायला किंवा त्यांची कलाकृती ही बघायला मिळणार आहे?
काय <clears throat> Shri Ganesh मूर्तिकार संघ हे आज 10 वर्ष या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार व्हाव्यात आणि मूर्तिकार पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणारे मूर्तिकार व्हावेत या उद्देशाने आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि आताची पिढी जी आहे त्याच्या मागावून हे सगळं चालणं गरजेचं आहे आणि त्यासाठी नवीन मूर्तिकार तयार व्हावे म्हणून आता यावर्षी हे पाचवं आहे की दरवर्षी आम्ही 18 वर्षाखालील मुलांसाठी हे प्रशिक्षण आम्ही देतो, हे स्पर्धा घेत असतो. हे पाचवं वर्ष आहे. तर या ठिकाणी आम्ही अशाही प्रकारचा एक प्रयत्न करतो की मुलांना प्रत्यक्ष मूर्ती घडवण्यासाठी मार्गदर्शन केलं जातं आणि तशा प्रकारचे आम्ही दोन कोर्स घेतलेले आहेत. दोन हे हां प्रशिक्षण वर्ग घेतलेले आहेत दोन. तर तशा प्रकारचे पण प्रकार असा आहे, ही मुलं आता आमच्याकडे जवळजवळ 40 आता आलेली आहेत. दरवर्षी 40-50 मुलं, गेल्या वर्षी तर 62 मुलं होती, परंतु त्यांनी प्रत्यक्ष मार्गदर्शन घेण्याची गरज आहे आणि अशा प्रकारची मुलं तयार होणे हे पालकांनी ह्याचा विचार करावा की चांगली मुलं तयार व्हावीत म्हणून. आणि बरीचशी मुलं अशी आहेत की ज्यांच्या घरात आज मूर्त्या घडवल्या जातात, अशा मूर्तिकारांच्या घरातून आलेली मुलं आहेत की त्यांचा व्यवसाय तसाच चालावा आणि ते पर्यावरणपूरक व्हावं. नुसतं पेंटर नाही, तर तो मूर्तिकार व्हावा हा आमच्या मागचा उद्देश आहे आमच्या कार्यक्रमामध्ये. तर अशा प्रकारचं हे कार्यक्रम मुलांसाठी घेतले आहे. 6 ते 12 वयोगटातील मुलं आहेत. दरवर्षी आम्ही हे घेत असतो. तर त्या दृष्टीने पालकांनीही याचा विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे की जेणेकरून मूर्तिकार घडत होती. उद्या व्यवसाय काय करता हा प्रश्न वेगळा आहे, परंतु मूर्तिकार तयार होणं हे गरजेचं आहे आणि म्हणून मूर्तिकार तयार व्हावेत म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत.
ठीक, thank you.